कला व वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वडनेरभैरव येथे वाणिज्य मंडळाचे उद्घाटन. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वडनेरभैरव येथे वाणिज्य मंडळाचे उद्घाटन व ग्राहक दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी नाशिक जिल्हा ग्राहक मंचचे दत्ता शेळके व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. त्यांनी ग्राहक व ग्राहकांच्या समस्या, त्यावरील उपाययोजना या संदर्भात सखोल अशी माहिती विद्यार्थी यांना दिली. याप्रसंगी अध्यक्ष दिलीपराव धारराव यांनी ग्राहक कायदा या संदर्भात मार्गदर्शन केलं. कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य तावडे सर यांनी मार्गदर्शन केलं. तसेच कार्यक्रम प्रसंगी वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक दीपाली जगताप, प्राध्यापक भारती हिंगे, प्राध्यापक भाग्यश्री कोरडे व प्राध्यापक ओम गावले उपस्थित होते. कार्यक्रमचे सूत्रसंचालन प्राध्यापक ठाकरे सर, आभार प्राध्यापक पगारे सर यांनी केलं. कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य ग्राहक पंचायतीचे आपल्या जिल्ह्यातील पदाधिकारी श्रीयुत दत्ताजी शेळके साहेब, जिल्हा संघटक ग्राहक पंचायत प्राध्यापक डॉक्टर महेश मुदगल, सुरेशचंद्रजी धारणकर, प्रकाशजी जोशी, सौ शशिकला धारणकर, उल्हासजी शिरसाट, विजय भिंगे, अमोल लिंगायत आणि आपल्या वाणिज्य विभागाचे senior lecturer Pagare sir, Landge sir, ज्यांनी आपल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले ते प्राध्यापक ठाकरे, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे आजच्या दररोजच्या नेहमीच्या जीवनामध्ये जी काही प्रमुख समस्या आज आहे ती म्हणजे ग्राहकाची होणारी फसवणूक. डे टू डे अगदी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण कुठं न कुठं कोणत्याही आणि कोणत्या कारणानं फसवलं जातं आणि फसवणाऱ्याला जेवढं आपण जबाबदार धरतो याच्यामध्ये ठर ढोबळ ढोबळ मानानं सगळे कायदे माहिती असतात, परंतु त्याचा वापर करणं किंवा त्याच्यासाठी आपण किती जागृत असलं पाहिजे. पंचायतीच्या माध्यमातून आता यूट्यूब आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण बघतो की अनेक लोकांवरती, सामान्य माणसांवरती झालेले अन्याय दूर करण्याचं काम हे ग्राहक पंचायत करत असते. परंतु त्याच्यासाठी आपण सुद्धा काही वेळेला जागृत, अनेक गोष्टी असतात. म्हणजे आपण दुकानात काही खरेदी केलं तर बिल शक्यतो मागतच नाही कोणाचं.
त्याचे दोन कारण असतात. एक तर आपल्याला फ्रॉड करायचा असतो स्वतःला, घरून दिलेले पैशाचा क्लिअर कट हिशोब न देणं हा सुद्धा एक गुन्हाच आहे. लाखो रुपयाचे औषधं कीटकनाशकं घेतो, अनेक वाईट प्रसंग येतात, कीटकनाशकाचा रिझल्ट मिळत नाही, काही वेळेला दुष्परिणाम दिसतो. पण ज्या वेळेला त्या कायद्याच्या चाकोरीत जाऊन त्या समोरच्या माणसाला अडचणीत आणायचा विषय येतो तेव्हा पहिल्यांदा आपल्याला पोलीस असतील किंवा हे ग्राहक पंचायतवाले सुद्धा असतील, ते पहिल्यांदा विचारतात तुमच्याकडे पक्क बिल आहे का? नेमकं आपण ते घेऊ घ्यायला विसरतो. दोन कारणं असतात. एक तर उधारीत औषधं घ्यायची असतात, त्यामुळं त्या दुकानदाराला फारशी बळजबरी काही करू शकत नाही. अनेक प्रकारचे कारणं सांगून कॉम्प्युटर बिघडलेला आहे, सिस्टम चालत नाही, असे वेगवेगळे कारणं सांगून तो देत नाही आणि आप-, आम्हाला गरज असते. म्हणजे शेतकऱ्यांना कदाचित वातावरण खराब झालं तर इतकी गरज असते साहेब, तर फक्त दुकानदाराला जाऊन बाबा दे पटकन मला, त्याला ते बिल घ्यायचं लक्षात नसतं, त्याला औषधाचं नाव माहीत नसतं. हे प्रसंग तुमच्याकडे आले असतील आणि प्रचंड मोठी फसवणूक होती. मागच्या काळामध्ये काही औषधं आले होते द्राक्षावरचे, विशेषतः आम्ही द्राक्षाचे शेतकरी, मला त्याचं नाव आठवत नाही आता, लांडगे साहेबांना माहीत असेल. प्रचंड विधानसभेमध्ये त्याच्यावरती गदारोळ झाला. ज्या ज्या शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये नुकसान झालं त्यांना सगळ्यांना नुकसान भरपाई द्यायची असं विधानसभेत डिक्लेअर झालेलं असताना सुद्धा पंधरा वर्ष झाले अजून त्या शेतकऱ्यांना एक रुपयाची सुद्धा नुकसान भरपाई मिळाली नाही. त्याचे कारण असं आहे की त्याचे पुरावेच मुळात ग्राहकाकडे नसतात. म्हणजे ग्राहक म्हणून आपण ज्या वेळेला रस्त्यावर जातो, दुकानात जातो, खरेदीला जातो, त्यावेळेला अनेक गोष्टी आपल्या निदर्शनास येतात, वाटतंही आपल्याला, परंतु काही अडचणीमुळं, काही घाईमुळं, काही पैशांच्या ॲडजस्टमेंटमुळं आपण ते सगळे पेपर्स अगदी डे टू डे जमा करत नाही आणि त्यामुळं आपली फसवणूक झालेली लक्षात आल्यानंतर सुद्धा नव्याण्णव टक्के ग्राहक हा तक्रारी करायच्या भानगडीतच पडतो. याला काहीतरी असा ठोस नियम कायदा तयार झाला पाहिजे की जेणेकरून फार जुजबी कागदपत्रांवरती त्या ग्राहकाला त्याचं खरं म्हणजे संरक्षण मिळालं. संरक्षण मिळत असताना नुसतं पैशाच्याच रूपात नाही, काही वेळेला इतका त्याला मानसिक त्रास होतो की एखादी केस त्यांनी आपल्याला तर सगळे सिस्टीम आपल्या भारताची माहिती आहे, टीका करण्यासारखा विषय नाही, पण लवकर कोर्टात सुद्धा लवकर न्याय मिळत नाही. तीनशे दोन सारखे गुन्हे सुद्धा दहा दहा वीस वीस वर्ष त्याचे निकाल लागतात. मग अगदी स-, सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झालेले लोक राजरोस फिरतात. हे सगळे उदाहरणं आपण सगळे पाहत असतो आणि त्यामुळं जसं आता हे ई सिस्टीम झाली, ई सिस्टीमवर दाखल करण्याची सिस्टीम झाली, पण रिझल्ट मिळण्याची सिस्टीम सुद्धा तेवढ्याच वेगानं होणं खरं म्हणजे गरजेचं आहे. आणि त्यावेळेला मग ज्या ज्या वेळेला समजा अन्याय झालेल्या लोकांना न्याय मिळेल, त्यांना त्यांचं कॉम्पेन्सेशन मिळेल, त्यांना त्यांचं मानसिक समाधान मिळेल, त्यावेळेला ॲटोमॅटिकली लोक जागृत होतील.
आणि जागृत होताना आपण दुसऱ्याला सांगण्यापेक्षा आपण स्वतःपासून काही गोष्टी सुरुवात केल्या पाहिजे. आपण विशेषतः स्त्रिया जास्त खरेदी करण्याची वस्तू आहे सोनं. पैसे लपवलेले, चोरलेले, साठवलेले असतात आणि त्यामुळं बऱ्याचशा वेळा तो व्यवहार गुपचूपचा असतो. म्हणजे मी उदाहरण म्हणून सांगतो की मागच्या काळामध्ये आमच्या इथं रानवड सहकारी साखर कारखाना, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा होती आणि तिथं सोन्याची चोरी झाली. लॉकर होते तिथं आणि लॉकरमधून ते लॉकरच फोडून तिथलं सोनं गायब झालं. परंतु कंप्लेंट दाखल करण्याची वेळ आल्यानंतर ज्यांचं सोनं होतं साहेब, ते लोक तक्रारच दाखल करायला गेले. आमचे काही मित्र होते, मी म्हणलं काय कारण, बा सोनं तर फार महिलांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा विषय असतो, तर का गेल्या नाही? तर त्याचं कारण असं समोर आलं की त्यातल्या बऱ्याचशा महिलांनी ठेवलेलं सोनं हे घरच्यांना माहीतच नव्हतं. प्रचंड म्हणजे काही कोट्यवधी रुपयांची ती चोरी असेल, परंतु त्याच्यात दाखल झाला नाही गुन्हा, कुणी आलं नाही समोर. अशाही पद्धतीचे हे सगळे गुन्हे कदाचित ते तुमच्यापर्यंत सुद्धा आला असेल नसेल ग्राहक पंचायतपर्यंत. अशा छोट्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या मोठ्या गोष्टीपर्यंत आपण दररोज फसवलं जातो. परंतु जे काही महत्त्वाचे विषय आहे, जे काही प्रामुख्याने विषय आहे, कपडे वगैरे जाऊ द्या, परंतु तुमच्या जीवनामरणाशी, तुमच्या आरोग्याशी संबंधित जे काही विषय आहेत, त्या खरेदी आहेत, त्याचे पक्के बिलं आपण निश्चित घेतले पाहिजे. सगळ्यात मोठा पहिला पुरावा तो असतो आणि त्या पक्के एक जरी बिल असलं तर त्याच्या माध्यमातून आपल्याला पुढे सगळ्या कायदेशीर बाबी करता येतात. या मंडळीने आपल्याला सगळ्यांना सांगितलं आणि आपल्या कॉलेजमध्ये आज काय मंडळ स्थापन केलं नाही, एक वाणिज्य मंडळाचं उद्घाटन आपण केलं आणि बाकीचं कुणी केलं नाही केलं तर माहीत नाही, पण कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी या बाबतीत जास्त लक्ष घातलं पाहिजे. कारण तुम्हाला व्यवहार कळतो, तुम्हाला डेबिट क्रेडिट कळतं, तुम्हाला प्रॉफिट लॉस कळतो. या सगळ्या गोष्टींचा जीवनामध्ये आपण प्रॅक्टिकल म्हणून उपयोग केला पाहिजे. आणि ज्या घरामध्ये गृहिणी काटकसरी असते, हुशार असते, तिच्या व्यवहारावर कंट्रोल असतो, त्या घराची कधी अधोगती होत नाही. आणि म्हणून आपण इथं जास्त संख्येने असणाऱ्या महिलांनी या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर खऱ्या अर्थानं या औचित्य ग्राहक दिनाचं साजरं केल्यासारखं होईल. आपण आता मंडळ स्थापन केलं, त्याच्या जबाबदाऱ्या, त्याच्या कायद्याच्या बाबतीतले त्याचे पुस्तकं घेऊन आपण आपल्या कुटुंबाला जरी साक्षर केलं तरी सुद्धा आपण समाजाची फार मोठी सेवा केली असं होईल आणि आपण निश्चितच ते कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
Lokmanya चोवीस न्यूज प्रतिनिधी विकास चव्हाण, वडनेर भैरव.